Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून इंडियन मेडिकल असोसिएशन व ग्रामपंचायत मावळणी आयोजित महिला व किशोरवयीन मुलींच्या करिता मार्गदर्शन शिबिर नारी निर्भय नम बनो कळंब मावळणी येथे उत्साहात संपन्न. महिला मुलींवर वाढते अत्याचार, कुटुंबातील हिंसाचार, महिलांच्या मुलींच्या आरोग्याच्या समस्या व उपाय यावर सखोल मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर संगीता तावडे मॅडम, अध्यक्षा डब्ल्यू डी डब्ल्यू, तर प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर मोसमी वराडे मॅडम, स्त्रीरोग तज्ज्ञ श्रद्धा चौधरी, सामाजिक कार्यकर्त्या, महिला सहाय्य कक्ष, पोलीस अधीक्षक कार्यालय यवतमाळ, मिनल जगताप, प्रमुख सखी वन स्टॉप सेंटर यवतमाळ. आता महिलांना भेडसावत असलेल्या आरोग्याच्या समस्या, मासिक पाळी, कुटुंबातील वाद, मुलांच्या करता असलेले सहाय्यता कक्ष, हेल्पलाईन नंबर अशा अनेक बाबींवर उपस्थितांनी प्रकाश टाकला. यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपसरपंच मनीषा काटे, सरपंच दीपालीताई जामुनकर, नवदुर्गा उत्सव मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ सोनवणे, दिनेश उरकांडे, प्रफुल्लभाऊ ढोंगे, गजानन हेटे, अंकुश मिठे, सचिन फुलकर, हरिभाऊ भोंडे, रुपाली गणेशकर, धनश्री उरकांडे, ज्योत्स्ना भोंडे, अमित शेंडे, शीतल कुरटकर, संदीप गुरनुले, राधा शेरेकर, जया ठाकरे, जया उरकुडे, साधना भगत, सूरज अवसरे, गणेश बावने, भाऊराव हेटे, रेखा काटे यांचे सहकार्य लाभले. यावेळी सुखदेव अवसरे, प्रकाश अवसरे, उमेश फुलकर, संजय जामुनकर, नरेश दिगंबर, दामुजी हेटे, वाल्मिक काटे, सुनंदा भोंडे, नितीन भोंडे व मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते. कळंब तालुका प्रतिनिधी वीरेंद्र चव्हाण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.